नमस्कार, मी श्वेता भालेकर परब. आपण पाहताय साम टीव्ही न्यूज. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी जालन्यामधून आहे. जालन्यामध्ये आता जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. कालपासूनच इथे जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्री घनसावंगी तालुक्यातील ढाकेफळ गावात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेतामधील बांध फुटलेले आहेत. त्यामुळे शेताला धरणाचं स्वरूप आलंय. वादळी वाऱ्यामुळे शेतातील सौर ऊर्जेचा प्लांट सुद्धा उखडून गेलेला आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, बांध फुटल्यामुळे शेताला संपूर्णपणे तळ्याचं स्वरूप आलेलं आहे, धरणाचं स्वरूप आलेलं आहे. वादळी वाऱ्यामुळे शेतातील सौर ऊर्जेच्या प्लेट सुद्धा उखडून गेलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, जालन्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतातले बांध फुटलेले आहेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, का अधिकचे अपडेट्स आहेत?
काल जालन्यातील डाकेफळ गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला आहे. जवळपास जालना जिल्ह्यामध्ये 7 मंडळामध्ये जी आहे ती अतिवृष्टीची नोंद करण्यात आलेली आहे. काल रात्री जवळपास घनसावंगी तालुक्यामध्ये ढाकेफळ जे गाव आहे त्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे आणि या पावसामुळे शेतातील बांध शेतकऱ्यांचे फुटले असून जवळपास शेताला जे आहे ते धरणाचं स्वरूप आलेलं होतं आणि या पावसामुळे वादळी वाऱ्यामुळे जवळपास अनेक शेतकऱ्यांच्या ज्या आहे सौर ऊर्जेच्या ज्या प्लेट आहेत त्या उखडून पडलेल्या आहे. त्यामुळे इकडे शेतकरी राजा जो आहे तो या पावसाने सुखी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये मागील 24 तासामध्ये सरासरी 41.90 मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे, तर आतापर्यंत जवळपास 76.80 एवढ्या पावसाची नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर जिल्ह्यातील केदारखेडा आणि परतूर मंडळात जी आहे ती 100 पेक्षा अधिक पावसाची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. श्वेता,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.